गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे vinayakchaturthi. तसेच या दिवशी angaraki योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. वैदिक शास्त्रानुसार या दिवसाला खूप महत्त्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी भगवान श्री गणपतीची विधिवत पूजा करत उपवास केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात, जीवनात सुखशांती प्राप्त होते. तसेच आपल्या मुलांची जर अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, तसेच आपल्या घराचीच प्रगती कुठेतरी खुंटली असेल, घरामध्ये आर्थिक टंचाई होत असेल, घरामध्ये पैसा हा येत नसेल, आपण भरपूर मेहनत घेतोय पण आपल्याला मेहनतीचे फळ हे मिळत नसेल, तर उद्या तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी हे काही उपाय जरूर करावे की ज्यामुळे हे सर्व प्रश्न सुटतील. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. तसेच गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल, 21 दुर्वाची जुडी देखील अर्पण करावी. आता भरपूर जणांच्या विवाहामध्ये अडचणी अडथळे हे येत असतात. नवरा बायकोचे पटत नाही, भांडणे होतात, वादविवाद होतात. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पाला 5 वेलची आणि 5 लवंगाची जोडी गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. मग जे लवंग घेणार आहोत ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. असे साबूत लवंग आपल्याला 5 घ्यायचे आहे आणि 5 हिरवी वेलची घ्यायची आहे. आणि हे तुम्ही तुमच्या इथे जिथे पण जवळ गणपती बाप्पाचे मंदिर असेल तिथे अर्पण करायचं आहे. तसेच गणपती बाप्पाला सांगायचे आहे की आमचं वैवाहिक जीवन हे व्यवस्थितरित्या चालू द्या. तसेच काही विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता. तसेच ज्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा ते अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, त्या विद्यार्थ्यांनी या दिवशी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच गणपती अथर्व शीर्ष देखील 11 वेळा म्हणायचे आहे. असे केल्याने तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही नक्कीच होईल. तसेच या दिवशी गणपती बाप्पाला अभिषेक करताना शक्यतो तरी तुम्ही मुलांनाच गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगा. गणपती बाप्पाची पूजा ही मुलांकडूनच करून घ्या. त्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद मुलांवरती सदैव राहील, कारण की गणपती बाप्पाला विद्येचा देवता देखील म्हणतात. तसेच व्यावसायिक भागीदाराशी चांगले संबंध टिकवून ठेवण्यासाठी बिझनेस पार्टनरला मातीची लहान गणेश मूर्ती तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी भेट देऊ शकता. यामुळे तुमचे जे काही व्यवसायासंबंधित अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतील व तुमचा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालेल. तसेच भरपूर वेळा आपल्या आयुष्यात संकटे येतात आणि ही काही संकटे सांगून येत नाही, कोणतं संकट कधी येईल हे सांगता येत नाही.
तर विनाकारणाच्या अडचणींपासून सुटका मिळवण्यासाठी भगवान गणपतीच्या समोर हात जोडून संकटनाशन गणेश स्तोत्राचा आपण या दिवशी 21 वेळा पाठ करावा. मग अगोदर आपल्याला देवासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. मग आपण 21 वेळा श्री गणेश स्तोत्र म्हणायचे आहे. तुम्हाला म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही हे गणेश स्तोत्र ऐकले तरी पण चालेल. तुम्ही अगदी तुमच्या मुलांसाठी किंवा तुमच्यासाठी देखील या दिवशी गणेश स्तोत्र 21 वेळा जरूर ऐकावे. यामुळे गणपती बाप्पा आपल्या घरावरती कोणतंही संकट हे येऊ देत नाही. तसेच जीवनात यश प्राप्त करण्यासाठी 8 मुखी रुद्राक्षाची विधिवत पूजा करून तो रुद्राक्ष धारण करावा. विनायक चतुर्थीच्या दिवशी असे केल्याने धनलाभ होतो अशी मान्यता आहे. सोबत जीवनात यशाची प्राप्ती देखील होते. ज्या घरात वादविवाद क्लेश असतो त्या घरात लक्ष्मी कधीच नांदत नाही. घरात जर लक्ष्मी नांदावी असे वाटत असेल तर घरात सुखशांती असणे देखील गरजेचं आहे. घरात सुखशांती हवी असल्यास विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश यंत्राची स्थापना देखील तुम्ही करू शकता. व्यापारात लाभ हवा असेल किंवा बऱ्याच दिवसापासून नोकरीत पदोन्नती होत नसेल तर विनायक चतुर्थीच्या दिवशी आपण भगवान गणेशाची पिवळ्या रंगाची प्रतिमा घरी आणत भगवान गणपतीचे पूजन करत हळदीच्या 5 गाठी अर्पण कराव्या. तसेच या दिवशी आपण गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. या विनायक चतुर्थीच्या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला देऊ शकता. मग तुम्ही त्या व्यक्तीला जेवण देऊ शकता किंवा अगदी एक ग्लास भरून पाणी दिले तरी पण तुमच्यासाठी ते पुण्य ठरेल. पण असा कोणताही व्यक्ती आपल्या दारातून उद्या तसाच जाता कामा नये. विनायक चतुर्थीच्या दिवशी जर तुम्हाला गणपती मंदिरामध्ये जाणे शक्य असेल तर तुम्ही आवर्जून मंदिरात जावे व 21 दुर्वाची जोडी व एक जास्वंदीचे फूल तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करावे. तसेच थोड्या वेळाने आपण जी काही दुर्वाची जोडी नेली होती ती दुर्वा परत आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती आपल्या मुख्य दारामध्ये थोडा वेळ ठेवायची आहे, अगदी 5 मिनिटासाठी, आणि नंतर आपण ती दुर्वाची जोडी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. साक्षात गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळतो व माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये स्थिर राहते. अगदी तुम्हाला तुमची दुर्वाची जोडी परत मिळाली नाही तर तिथून तुम्ही दुसरी कोणतीही दुर्वाची जोडी आणू शकता, पण आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात असलेली दुर्वाची जोडी घरी आणायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.